पंतप्रधान मोदी घराणेशाहीवर बोलतात, मग अशोक चव्हाण घराणेशाहीचे नाहीत का, असा सवाल करत उद्धव ठाकरे म्हणाले की मोदींना आमची घराणेशाही खटकते. हो, मला माझ्या घराण्याचा अभिमान आहे. प्रबोधनकारांचा नातू, शिवसेना प्रमुखांचा पुत्र म्हणून मला किंमत आहे. माझ्या घराण्यावर प्रेम करणारी जनता आहे. शिवसेना प्रमुखांनी त्यावेळी साथ दिली नसती तर मोदी आज दिसले नसते, असंही ठाकरे म्हणाले. यापुढे बोलताना उद्धव ठाकरे म्हणाले की सकाळी दहा वाजता ही सभेची वेळ नसते, तरीही एवढ्या मोठ्या प्रमाणात झालेली गर्दी आणि उत्स्फूर्त स्वागत याने मी भारावून गेलो आहे. भाजपवाल्यांनी खासदार आमदार फोडले, पण त्यांना ज्यांनी निवडून दिले ते माझ्यासोबत आहेत, हे यावरून सिद्ध होते. येणाऱ्या लोकसभा व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येथून निवडून येईल तो शिवसेनेचा उमेदवारच असेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाऊसाहेब वाकचौरे पक्ष सोडून गेले होते, ते परत आले, त्यांनी शिवसेना चोरली नाही, परंतु सध्याच्या खासदाराने गद्दारी करून शिवसेना चोरणाऱ्यांना साथ दिली. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना जागा दाखवा, असं आवाहन पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी कोपरगाव येथील जनसंवाद मेळाव्याप्रसंगी शिवसैनिकांना केलं.
फोडलं, पण त्या खासदाराला माहित नाही की तो स्वतः गद्दार झाला तरी ज्याने निवडून दिलं ते निष्ठावंत माझ्यासोबत राहिलेले आहेत. आता हे जे काही गढूळ गाढ मिश्रित पाणी येतंय, हे पाणी याला निवडणुकीत पाजावं लागेल, कारण एवढे पैसे दिल्यानंतर सुद्धा पैसे गेले कुठे, का यांच्या खिशामध्ये गेले, तो एक चौकशीचा विषय राहणार आहे. मी मुख्यमंत्री असताना जे जे माझ्याकडे समोर आलं जनतेच्या हिताचं, तिकडे पक्ष जात पात धर्म न पाहता मी त्याला मंजुरी दिली. आता सुद्धा आपण पाहिलं असेल की मुस्लिम समाज मोठ्या समाज प्रमाणावरती शिवसेनेसोबत येतोय, माझ्यासोबत येतोय, प्रत्येक ठिकाणी जातोय. अगदी रायगडमध्ये गेलो, कोकणात गेलो, परवा संभाजीनगरात होतो, इकडे आलो. उघड उघड मुस्लिम समाजातले बांधव आणि भगिनी येऊन सांगतात की उद्धवजी, या वेळेला आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणजे असं पहिल्यांदा घडतंय. भारतीय जनता पक्षवाले जे काही बोंब मारतायत की आम्ही हिंदुत्व सोडलं, आम्ही हिंदुत्व नाही सोडलं, आम्ही जागेवरच आहोत. उलट आता आमचं हिंदुत्व इतर धर्मियांना सुद्धा कळायला लागलं की यांचं हिंदुत्व हे आग लावणारं हिंदुत्व नाहीये, हे सगळ्यांना सोबत घेऊन देश रक्षण करणारं हे हिंदुत्व आहे, म्हणून ते माझ्यासोबत येत आहेत. भारतीय जनता पक्ष आज सुद्धा मी सकाळी पेपर चाळत होतो, आता जेमतेम फेब्रुवारी महिना अर्धा झालाय आणि हा अर्धा फेब्रुवारी महिना उलटल्यानंतर दुष्काळाच्या झळा लागायला लागलेल्या आहेत.
पलीकडच्या सोलापूर जिल्ह्यात आजच टँकरने पाणी पुरवठा केला जातोय. असा महाराष्ट्रभर बऱ्याच ठिकाणी, मराठवाडा आहे.
ज्या जल्लोषामध्ये उद्धव ठाकरे यांचं स्वागत झालं ते पाहिल्यावर मला पूर्ण खात्री झाली की यावेळेला कोपरगावमध्ये ना काळे ना कोल्हे तर शिवसेनेचा वाघच निवडून येणार, असं खासदार संजय राऊत म्हणाले. इतके वर्ष हे सत्ता भोगतायत, पण आठ दिवसाला पाणी येतं आणि तेही गढूळ. हे सम्राट असून जनतेला शुद्ध पाणी देऊ शकत नाहीत तर तुमची सत्ता काय कामाची? कोपरगावच्या साठवण तलावासाठी उद्धव ठाकरे यांनीच मुख्यमंत्री असताना एकशे एकवीस कोटी रुपयांचा निधी दिला असल्याची आठवण करून देत संजय राऊत यांनी महाराष्ट्रामध्ये परिवर्तन घडवायला आपण निघालो आहोत, त्यात कोपरगावही आघाडीवर असेल असा विश्वास व्यक्त केला.
मला आल्यावर इकडे काही कोपरगावकरांनी सांगितलं, इतके वर्ष सत्ता आहे पण आठ दिवसांनी पाणी येतं इथे, आठ दिवसाआड पाणी येतं, म्हणजे पाण्याचं फार फक्त सोमवारी पाणी येत आहे. म्हणजे कोपरगावकरांमध्ये मला आश्चर्य वाटतंय की तुम्ही कसं काय हे सहन करताय. सोमवारी पाणी येतं तेही गढूळ. काय करताय इतके वर्ष? एवढे मोठे मोठे सम्राट राज्य करते, हा सम्राट तो सम्राट तो सम्राट, आणि प्यायला तुम्ही शुद्ध पाणी देऊ शकत नसाल जनतेला तर तुमची सत्ता काय करायची? पण आता माननीय उद्धव साहेब आलेले, आपला सगळ्यांचा उत्साह पाहिल्यावरती असं मला खात्रीने मी सांगू शकतो, या महाराष्ट्रामध्ये जे परिवर्तन घडवायला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आपण सगळे सज्ज झालेलो आहोत, त्याच्यामध्ये कोपरगाव सुद्धा आघाडीवर असेल. कोपरगाव अत्यंत जरी त्यांना गढूळ पाणी मिळत असलं तरी त्यांची बुद्धी फार शाबूत आहे. हा समोरचा बोर्ड वाचा, ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसाचं करायचं काय? ज्यांना डोकं नाही अशा बिंडोक माणसाने भारतीय जनता पक्षात जायचं, आणि ज्यांना डोकं आहे, ज्यांना बुद्धी आहे, ज्यांना हृदय आहे ते शिवसेनेबरोबर राहतील आणि ते राहिलेले आहेत. आपण उद्धवजींचं भाषण इथे ऐकायला आलेलो आहोत.
याप्रसंगी भाऊसाहेब वाकचौरे यांचं देखील भाषण झालं, तर सूत्रसंचालन शिवाजी ठाकरे यांनी केलं. याप्रसंगी शिवसैनिकांच्या वतीनं उद्धव ठाकरे यांचं जंगी स्वागत करत जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करण्यात आली, तर फटाक्यांच्या आतषबाजीत आणि ढोलताशांच्या गजरात जंगी स्वागत करण्यात आलं.
याप्रसंगी व्यासपीठावर खासदार संजय राऊत, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सहसंपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, तालुका प्रमुख बाळासाहेब रहाणे, शहर प्रमुख सनी वाघ, माजी नगरसेवक कालू आप्पा आव्हाड, शिवाजी ठाकरे, संजय सातभाई, कैलास जाधव, डॉक्टर अजय गर्जे, श्रीरंग चांदगुडे, प्रमोद लबडे, किरण बिडवे, इरफान शेख, योगेश बागुल, अतुल काले, अनिल आव्हाड, ऐश्वर्या सातभाई, सपना मोरे, वर्षा शिंगाडे, राखी विस्पुते, प्रफुल्ल शिंगाडे, शेखर कोलते, सिद्धार्थ शेळके, भरत मोरे, काँग्रेसचे आकाश नागरे, राष्ट्रवादीचे संदीप वरपे आदी हजर होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.